हे जर लोक बुडाले तर काय करशील बा?
हा.
हे रडता की काय? हे रडता मला उभं. आणि हे काय आपला काय काय सामान ठेवतात, बॅग वगैरे काय काय, हा थर्माकोल आणि बरंच काही सामान असा. उद्या सकाळी येतला बाबू.
उद्या सकाळी पाहू.
पण माका जमाचा नाही.
हा?
आमका कामा.
संध्याकाळी येऊया.
संध्याकाळी येऊया. तर ह्या असा संध्याकाळचा क्लायमेट.
सोना भरपूर आहे म्हणून आता पण
घराच्या खाली पुरून ठेवलं असं ऐकलंय मी. ही बघा, या साईडला लाकडा तोडणाऱ्यांनी झोपडे बांधलेले आहेत. इकडच्या साईडची पूर्ण लाकडं वगैरे तोडल्यांनी आणि ह्या साईडला हे झोपडी काढून राहत. सध्या तरी आताकडे कोण नाही आहे. आपापल्या गावात गेले. हे बघा, आणि या साईडला असा पार्थाचो मांगर. नमस्कार मंडळी, मी सिडीरलेकर तुमचा पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या Kokani YouTube चॅनलवरच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मंडळी, गावात येऊन जवळजवळ 15 ते 20 दिवस झालेत आणि इल्यापासून मी काय आचरा बीचवर गेले नाही होते. तर आम्ही आता झाले आचरा बीचवर आणि आपलं पार्थ पण पुढे पाऊसाठी गेलो. तर बघूया पार्थला किती मासे वगैरे भेटतात. तर हे व्हिडिओ तुम्ही एंडपर्यंत नक्की बघत राहा. तर चला, आपण आपल्या आजच्या व्हिडिओ सुरुवात करूया. तर ह्या असा पार्थच्या आजोबांचा खोपटा आणि हे हाय आपला काय काय सामान ठेवतात, बॅग वगैरे काय काय, हा थर्माकोल आणि बरंच काही सामान असा. या सगळा समुद्रात येऊन लागलेला सामान असता, ते हे लोक आहे जमा करून ठेवतात, प्लास्टिक वगैरे. हे लाकडं वगैरे सगळी समुद्रातून वाहून नेलेली असतात. ह्या साईडला बघा, ही तांडलांची होडी असा. हे बरीच बरीच वर्ष झाली ही होडी आहेच, जास्त याचा वापर करत नाही. होडीचा नाव असा भानुप्रसाद. बरीच वर्ष झाली आहे होडी. तर मंडळी, आपल्या बीचवरून पोचलो आहे. तर या साईडला हिरलेवाडीचा बीच आणि पुढे असा Pirawadi एकदम कॉर्नरला. या साईडने इकडच्या बाजूने एंट्री आहे आपली. या साईडने आम्ही बीचवरती येतो आणि पहिली वाट या साईडने होती. इकडनं ही वाट बंद झाल्यामुळे आम्ही आता ह्या साईडने येतो. मुंबई साईडची तुम्ही बीच बघला असेल तर एकदम घाणेरडी बीच आहेत. त्या समुद्राचं पाणी पण एकदम काळा असता आणि वरती पण भरपूर अशा प्रमाणामध्ये कचरा जमा असता. आणि आपल्या कोकणच्या साईडला बघशाल तुम्ही तर बराच पाणी एकदम क्लीन असता आणि आपले जे समुद्रकिनारे पण आहेत ते पण एकदम क्लीन असते. तर ही बघा, आपली मंडळी हय एन्जॉय करता, सगळी आपली भावंडं आहेत. आणि ह्या साईडला मामा असा आणि सनसेट पण बघा. हे बदाम इकडे बघ.
ए धर.
ते गोल गोल.
ही नाही धरूच आहे, ठेव तकडे.
तुझे काय
भिजलेले बॉडी आहे जरा गेलो आणि आहे ठेव तकडे.
एका सबस्क्राईब करा.
आज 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 यांनी माका बसवला नाही, हो म्हणता मी शेंडी घेऊन येते पागूसाठी.
नाही, या शेंडी गावचा प्लॅन उद्याच होतो.
आज तो माका बोललास काय शेंडी घेऊन येते वरती म्हणून.
नाही नाही.
म्हणून मी इकडे येलोय तुझ्यासाठी.
नाही नाही, तुका आम्ही बोलावलेलो नाही होतो.
नाही ना, जा घेऊन ये, जाऊन घेऊन ये, निकल्याची नाही तर कोणची घेऊन ये.
नाही नाही, आता आमका नावचा आमचे माणूस आमचे माणूस त्यांका नावचा तुझ्या बरोबर नाही.
आज आमका मासे होयत. तरी पण आमचो माणूस तिकडे गेलो मासे तुका, तुझ्याकडनं आमका ताजे मासे होयत.
मी कंबारभर पाणी येतो.
काय हे जर लोक बुडाले तर काय करशील बा?
हा ते लोक बुडाचे नाही, त्यांका पेवा घेता.
हे रडता की काय? हे रडता मेला उभं.
रडू हे फार रडू नको.
हे बघा, हे रडता मेला. कॅमेरा हलवू नको, पूर्ण खराब होता बाबा आमची शूटिंग. तुका चार पोरी बघतात मेल्या YouTube वरती.
10 पोरी बघून ये, 100 पोरी बघून ये.
चार. ए काय म्हणता बा, 100 पोरी बघू दे. Chocolate बॉय हा.
बघा चेहरो बघा, मीच तो.
तू कोण? तू कोण?
मी कोण आहे?
माका काय माहित बाय, मम्मी पप्पांनी सांगितलं ना.
मी तांडेल आहे. हा
ह्यो तांडेला समज एक्सपर्ट आहे पेवण्यात.
हा एक्सपर्ट आहे ना तो, आपलो एक्सपर्ट आहे.
हे कॉन्टेंट देता
हे काय करतोय रे बसल्या बसल्या?
पोरी
तर ह्यो आमचो एक्सपर्ट हा पागी. कोणाक जर मासे वय असतील ना तर ह्याच्याकडे कोणी येऊ नको. ह्यो तुमका काय मासे देवतो नाही.
कॉन्टॅक्ट नंबर
त्या तुमका मी लास्टच्या व्हिडिओमध्ये पण बोलले होते आपल्या तियाण्याच्या व्हिडिओमध्ये. काय म्हणशील अडे?
यो मासो देव मरो जाऊ दे.
काय काय? अरे बोल काय ता.
हे पाच बोल बोल बोल.
अरे बोल रे. तुझे मित्रमंडळी तुका बघतले, कॉलेजवाले,
अरे कॉलेज मधले कोण नाही बघणार तुका.
वाडीतले बघतले.
ठेवू दे एक.
ए मारता यो काय सनराईज की सनसेट हा? तो सनसेट हा ना?
It's sunset.
मेरा सनराईज हा मेला यो.
सनराईज आज किती वाजले?
सनसेट ह्या साईडला होता, इकडच्या साईडला सनसेट होता.
किती वाजले का? परत बसलो.
अरे काय बघता मग नाव नाही गप.
अरे ना डबरा आणून देव. अरे आमच्या वाडीतलो तो हिरो आहे बाबा, तुकाच लोक बघतली, चार लोक, आमका कोण बघणार नाही.
हा अरे हिरो म्हणजे काय?
पागूचा काय सांग आता, पागू कधी येतलो?
हा
उद्या सकाळी.
हा
उद्या सकाळी येतला पागू.
उद्या सकाळी पाहू घेतले.
पण माका जमाचा नाही, आमका कामा संध्याकाळी.
हा संध्याकाळी येऊया.
ए उद्या पागू घेऊचा, पागू येतला ना पागू?
हा तू खूपच पळातो लोक.
तू ट्रेन मधून शेंडी टाक.
अरे मी बोललेलो याला शेंडी आण. नाही नाही बोललेलो.
मला काय बोलला माहिती आहे का, येतो म्हणून. आता याने मला बनवला.
हा तो कोणी बनवलं नाही यार.
मजा आली, प्रॅक्टिस केली. पाच मी मासे काढले.
आता ह्यो हातान पण धरीत, बोयटा धरीत हातान.
हे जा धर पाच, एक गोटा काढून दाखव.
नाही नाही काय मेला सांगा
जा तर तू पक्को पागी हातान बोयटा पकड. चल
आता मोठा
एका शेंडी लागता बागी उगाच बागी नाही मग.
हातान पकड. कोण तो? ब्रिल गिल्स कोण आहे तो?
बेअर ग्रिल, बेअर ग्रिल्स कोकणातलं बेअर
हा
तो तो या धरता
ग्रिल. जा जा
तो तो फॉरेनचो आणि ह्यो कोकणातलो हा. चल धरून दाखव.
जा पाच. अरे नको रे, हे त्याला आंघोळ करतो तुझ्या.
बदामा काय तर सांग.
हे जा ना फोन तो मी.
तर मंडळी अशा प्रकारे आमचा पेवान वगैरे झाला समुद्रामध्ये, बरीच एन्जॉय केलो आणि आता आम्ही घरच्या दिशेने रवाना होतो, कारण अकडे जरी उजेड दिसलो ना तरी आतले जाय सर आमका काळोख होतलो. तर मंडळी ह्यो बघा सनसेट, बऱ्याच दिवसांनी येळेगोक भेटला आणि तो चांगलो असो सनसेट बघूक भेटलो. तर पिरावडी साईडला जाऊक नाही भेटला, तर नेक्स्ट टाइमला बघू, पॉसिबल झाला तर नक्कीच जाऊ. तर मंडळी अजून पहिले आमची वाट होती घराकडे जाऊक, पण काही कालानंतर ही वाट पूर्णपणे बंद झाली. पूर्ण झाडे वगैरे अशी ह्या रोडवरती येली आणि आम्ही आता इथून नवीन वाट चालू केलो समुद्रावर होती.
रात्री दोन ट्रेनमध्ये जेवून रात्री आता बोलता नाही
काय रे
गपराव
बोल आता पुढचा प्लॅन काय?
काय नाही देवचं नाही डायरेक्ट.
मटण काय बकऱ्याचा कोंबड्याचा
आता पुढे काय नाही,
पॅप्सी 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 देतो बोलता, पण कधी देतो ना?
आता पुढे काय नाही, आता घरात जाऊन झोपायचं.
कशाला?
काहीतरी प्लॅन असत ना पण नक्की, चायनीजचं वगैरे.
काय नाही तर तू करशील रे.
गावावाल्यांकडे पैसे भरपूर आहेत, मुंबईकरांकडे पैसे नाही आहेत.
आता तर बोललास सोना भरपूर हा म्हणून.
मुंबईवाले पैसे कमवणार.
सोना भरपूर हा म्हणून आता बोललास.
कोणाकडे
घराच्या खाली पुरून ठेवलं असं ऐकलंय मी.
हा.
कुठे चप्पल इप्पल घरी आता ये अब
तो बघ चप्पल मळवता आणि धुवून येता.
काय बॉडी आहे रे ती, बॉडी आमची नाही ना. दाखव बॉडी, दाखव जरा.
बॉडी दाखव आईला.
रील बॉडी आहे.
इंडियातला टायगर श्रॉफ
हा आई शपथ,
अरे याची बॉडी बघ
जरा स्टार्ट मार ना असं उलटो उलटो टायगर सारखं.
उलटो असा काय होत
नाही नाही येणार.
फ्लिप काय फ्लिप मारतो ना तो.
फ्लिप, हा फ्लिप असं काही मार मार धावत आहे ना.
हय हो मान
तो तो तकडे जमिनीर मारता, तू पोईनीत मार.
हय मान पडटली आणि मान अशी धरतली आणि बरं
काय आम्ही नेतो, हय झाडातच
नाही नेतो ना आम्ही
नेतलास नी काय करतलास
नेतो. पहिली स्मशानभूमी आमच्या हयच होती ना, थंयच नेतो.
नको थंय.
हेच पटकन काम भारी बोल.
तर ह्या असा संध्याकाळचा क्लायमेट आणि त्या साईडला असा Pirawadi. थोड्याच वेळात काळोख होतलो आणि त्या साईडने लाईट हाऊसची बत्ती चालू झाली आहे समोरच आहे.
ए
तर मंडळी बघा एवढं काळोख पडलो आणि अजून आमका भरपूर चलाचा. बाहेर जेवढं उजेड असलो तरी हे बघा भरपूर असो काळोख. जो कोणाकडे नवीन जर येलो फिरायसाठी तर नक्कीच हरवात अशा जंगलामध्ये. ही तर आमची स्टार्टिंग आहे चलाची, अजून बराच चलाचा. तर रमत गमत चाललो आणि पुढे पार्थ असा, पार्थला रोड माहीत असल्यामुळे हे सगळे पुढचे लवकर चालतात. तर या बघा फायनली बाहेर निघालो आम्ही सूर्य झाडामधून. तर हे बघा इथून असो तो काळोख चालू होता समुद्रावर जाऊक. आणि या साईडला ही सगळी काजूची झाडं आहेत पुढपर्यंत. काजू सध्या फुलागले, त्यामुळे मी तुमच्या व्हिडिओमध्ये काय सहसा दाखवू शकत नाही. जो असो पार्थ जो आहे मांगरा, हे लोकांकडे आपली जाळी वगैरे असतील ना तर हे सगळे आहे आपल्या मांगरामध्ये आणून ठेवतात. पार्थचो काका आजोबा वगैरे आपली जाळी हाय आणून ठेवतात. याच्यामध्ये असतात पार्थाची सगळी जाळी वगैरे, शेंडी वगैरे. आणि हयानी कुलप लावून ठेवलं ना ह्या साईडला. तर ही बघा हाकडे ही झोपडी बांधलेली आहे, जी मी तुमका स्टार्टिंगला पण दाखवलं आहे.
आता ह्या लोकांची लाकडं वगैरे तोडून झाली आहेत आणि हे लोक आपल्या गावात गेले आहेत. तर बाकीची लाकडं तोडूक हे येतील पुढच्या वर्षाक, कारण आता सध्या पाऊस चालू होतो. तर आता मंडळी आजचा मी व्हिडिओ आहे थांबवतो आहे. जर तुमका व्हिडिओ आवडलो असेल तर लाईक करा आणि जर नाही आवडलो तर डिसलाईक करा. तर पुन्हा भेटूया आपण नवीन एक व्हिडिओ घेऊन. धन्यवाद.